पश्चिम मतदारसंघात मतदानाला संमिश्र प्रतिसाद, सुधाकर बडगुजर यांना 100% मतदान होण्याचा विश्वास. नवीन नाशिक विधानसभा पश्चिम मतदारसंघामध्ये काही ठिकाणी उत्साह तर काही ठिकाणी मतदारांमध्ये नाराजी दिसून येत आहे. मतदान केंद्राच्या 100 मीटर आवारात मोबाईल फोन हा नेण्यास शासनाकडून बंदी केलेला आहे. मतदार मतदानाला जाताना आपला मोबाईल हा सोबत घेऊन जात असल्यामुळे मतदान केंद्रावर त्यांना अडवण्यात येत आहे. मोबाईल सांभाळण्यासाठी अडचणी येत आहेत, त्यामुळे काही मतदारांनी चक्क मतदान केंद्रावरून मतदान न करताच आपली पाठ फिरवल्याचे चित्र समोर येत आहे.
मतदान आमच्या इकडे एवढ्या लांब म्हणजे आता आमच्या मागे बूथ आहे.
आमच्याकडे अहो, आमच्या कॉलनीत आहे डीजीपी.
आमच्या कॉलनी डीजीपी नगरमध्ये होतं, पण तिथे आमचा नंबर नाहीये. त्याच्यासाठी आम्हाला इथे 2 किलोमीटर यावं लागलंय.
तिथं गेलो, तिथं गेल्यानंतर
पत्रकार आहेत,
तिथं गेल्यानंतर
पत्रकारांकडेच मांडतो आमचं गाणं.
ठीक आहे, ठीक.
कारण तुमच्याकडे मांडून उपयोग नाही ना, तुमची जबाबदारी नाही ती.
आता आम्हाला कुठून कुठून इकडे यावं
आता मी जाधव संकुलला राहतो, तिथून आम्ही गेलो विखे पाटील शाळेत आणि तिथून सांगतात इथं फक्त 382 पर्यंत आहे.
सगळे आम्ही ज्येष्ठ नागरिक तिकडून धडपडत दरवर्षी आम्ही तिथे टाकतो, 30 वर्ष आम्ही तिथे देतोय मग.
माझ्या पायात
आणि आता ऐनवेळी आम्हाला इकडे पाठवलं.
382 तिकडे केलंय.
तेवढी मी सगळीकडे पोहोचली.
आता तुम्ही सांगा, तिथं नंबर लावायचा, तिथं नंबर लावल्यानंतर
काय करायचं? तिथून पोहोचलोय आम्ही.
मग?
आणि इथं पण बरोबर सोय नाही, सांगणारं कोणी नाही तिथं.
तुम्ही कमीत कमी बोर्ड तर बाहेर लावा ना की कुठे तुमचं मतदान आहे ते.
म्हणजे किती कामं करायची का हे फक्त याच्यासाठी
चल सावलीत थांब. मग बाहेर तर बोर्ड लावा.
आता ते बघा, 70 ओलांडलेले तिथे उभे आहेत, अजून ते त्यांचं नाव शोधतायत. रिटायर्ड सरकारी अधिकारी आहेत ते.
अशा पद्धतीची यंत्रणा राहिली तर कसं काय?
कसं व्हायचं?
मतदान वाढणार कसं?
तुम्ही म्हणता सगळे घरातून निघा, निघा कसं एवढं?
मतदान करा म्हणते, पण माझं मतदान केंद्र सापडलं नाही म्हणताना तर मतदान करेल कुठून? ते बघा, त्यांना अजून सापडत नाहीये तिथं. चला या.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव मिलिंद यशवंत मथुरे.
आता काय अडचण आली आपल्याला इकडे मतदान?
अडचण अशी आहे की आमचं दर निवडणुकीला नाव जे आहे ते विखे पाटील शाळेत असायचं. त्याप्रमाणे या खेपेला सुद्धा तशीच चिठ्ठी दिली गेली. विखे पाटील शाळेत पोहोचल्यावरती आम्हाला तिथे फलक लावलेला होता की तुमचं बूथ DSI शाळेत आहे आणि ते महाजन नगर सिडकोमध्ये आहे. तर तिकडे जाण्याचा कधी आजपर्यंत योग आला नव्हता. तर आज आम्हाला, आणि तुम्ही बघत असाल आम्ही सगळे ज्येष्ठ नागरिक आहोत आणि माझ्या बायकोच्या पायाचं ऑपरेशन झालेलं, तिच्या पायात प्लेट आहे आणि तिला चालणं कठीण आहे. अशा परिस्थितीत सगळीकडे तिला घेऊन मला फिरावं लागतंय. शेवटी शोधत शोधत आम्ही इथे येऊन पोहोचलो DSIR आणि आता मतदान करू शकलोय. तर शासनाला विनंती आहे की अशातला कुठलाही गोंधळ कधी घालू नका आणि घालत असाल तर निदान तुम्ही पूर्ण आणि व्यवस्थित माहिती मतदारांना द्या.
काही मतदारांचे नाव सापडत नसल्यामुळे त्यांचीही धावपळ होत असल्यामुळे काहींचा संताप होत आहे. पोलीस प्रशासनाकडून मात्र कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मनपा कर्मचारी, आशा सेविका वयोवृद्धांना बऱ्यापैकी मदत करत आहेत.
मतदारांचा छान प्रतिसाद आहे. सकाळपासून मी सर्व मतदान केंद्र फिरतोय. जवळजवळ विधानसभा क्षेत्रामध्ये 70 मतदान केंद्र आहेत. जवळजवळ 50 मतदान केंद्र फिरून झालं तर अतिशय प्रचंड उत्साह आहे. लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये मतदारांचा उत्साह जास्त आहे.
लोक बाहेर निघतायत का मतदानासाठी?
निश्चितपणाने महाविकास आघाडीच्या बाजूने मतदारांचा कौल आहे आणि निश्चितपणाने महाविकास आघाडीचा विजय या.
मतदान होतंय तुम्हाला?
होतंय होतंय.
लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
छान आहे, सगळ्यांना छान प्रतिसाद आहे मसालीला.
लोक घरातून निघालेत का मतदानासाठी?
हो, निघाले निघाले, सगळे निघाले.
सकाळी लवकर निघालेत का?
11 वाजेपर्यंत बऱ्यापैकी मतदान निघाले.
निघालेला आहे. पण आता जर काही कंपन्यांना सुट्ट्या होत्या आणि काही कंपन्या चालू आहेत, त्यामुळे बरेचसे लोक ड्युटीवर आहेत, त्यामुळे मतदानाचा जो ओघ आहे तो कमी दिसून येतोय.
कंपनी सुटल्यावर येतील ना, हाफ म्हणजे हाफ डे आल्यावर होतील ना, येतील आणि मतदान करतील. जागरूक जनता जागरूक आहे, मतदान होईलच, नक्कीच होईल.
या परिसरात, पाटील नगर परिसरामध्ये आपलं काम आहे, लोक आपलं नाव घेत आहेत, तर तुम्हाला वाटते की 100% लोक मतदान करतील?
नक्कीच.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.